नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज 17 सप्टेंबर 2024. आज आपण मुठाड या गावी अद्रकीच्या प्लॉटची पाहणी करण्यासाठी आलो. हा जो प्लॉट जूनची लागवड आहे आणि ह्या प्लॉटमध्ये आता 2 सप्टेंबरला जो पाऊस पडला, त्यानंतर जी हीट तयार झाली, तर त्यामध्ये ह्या प्लॉटला विल्टिंग सुरू झाली. मुळात ह्या संपूर्ण प्लॉटमध्ये तुम्ही पहा, या ठिकाणीच विल्टिंगचा प्रादुर्भाव आहे. तर ह्या शेतकऱ्यांची एक मुख्य अशी चूक झाली की यांनी जे आपलं शेतातलं भूस असतं, तर 5-7 वर्षांचं जे भूस होतं, तर बांधावर त्यांचा भुसारा होता, तर ते भूस त्यांनी शेतामध्ये फेकून दिलं आणि भूस या ठिकाणी फेकल्यामुळं झालं असं की भुसामध्ये खूप काही हानिकारक बॅक्टेरियासुद्धा असतात, कारण की ते भूस पूर्ण खाली सडलेलं होतं, ते कुजलेलं नसल्यामुळं त्याच्यामध्ये जे हानिकारक बॅक्टेरिया आहे, तर त्या ज्या 2 सप्टेंबरच्या पावसानंतर जी हीट तयार झाली, तर त्यामुळं इथलचे ऑक्सिजन लेवल कमी झाल्यानंतर या ठिकाणी विल्टिंगचा प्रादुर्भाव सुरुवात झाला आणि या संपूर्ण शेताचं पाणी ह्याच कोपऱ्यामध्ये साचल्यामुळं या ठिकाणी विल्टिंग सुरुवात झाली. तर शेतकरी बंधूंनो, आपण कोणताही प्लॉट हा विल्टिंग सुरुवात झाली तर त्या पाठीमागं एक मुख्य कारण असतं. एकतर आपण कुजलेलं खत न टाकणे, आपण खत टाकतो पण ते सडलेलं असतं, किंवा आपल्या बांधावरील जे काय जनावरांची विष्ठा वगैरे असेल किंवा भूस वगैरे असेल तर ते शेतामध्ये टाकतो, किंवा ज्या ठिकाणी शेणखताची ट्रीप टाकलेली आहे त्या ठिकाणी असा प्रादुर्भाव आपल्याला विल्टिंगचा दिसतो. दुसरं असं की एखाद्या वेळेस बियाण्यामधून सुद्धा सडचा प्रादुर्भाव येतो, किंवा वातावरणातील बदल ज्याला आपण स्ट्रेस म्हणतो, तर त्यामुळं या गोष्टीचा प्रादुर्भाव सुरुवात होते. तर मुळात कुजलेलं शेण टाकावं आणि ड्रिंचिंगमध्ये चांगल्या प्रकारचे बुरशीनाशक हे घ्यावे आणि बीज प्रक्रिया करताना सुद्धा ब्ल्यू कॉपर असेल किंवा एलिएट असेल किंवा APS फॉर्म्युलेशनमधले जे काय बुरशीनाशक असेल तर त्याचा वापर करावा. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो. आपण सडसाठी जे काय कारणं असतात की शेतकऱ्यांच्या थोड्याशा चुकामुळं जी सडची सुरुवात होते, तर त्यावरच आपण नवीन नवीन व्हिडिओ बनवत राहणार आहेत. तर कृपया करून तुम्ही याला फॉलो करत जा आणि सडची जी कारणं आहे तर त्यामध्ये आपण प्रतिबंधात्मक उपाय आणि त्याची सुरुवात कशी होती तर यावरच व्हिडिओ बनवत राहू. धन्यवाद.